पूर्ववैमनस्यातून दोघा तरुणांवर सशस्त्र हल्ल्याची घटना राजोपाध्ये नगर इथं शुक्रवारी रात्री घडली. या हल्ल्यात राजवर्धन कांबळे आणि यश सुतार हे दोघे तरुण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी यश लोहार, राहुल गडनाईक, सुजल भोसले या तिघांना अटक केली आहे.
Kolhapur आतील राजोपाध्ये नगर इथं राजवर्धन कांबळे आणि क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथं यश सुतार हे दोघे राहतात. राजवर्धन आणि यश यांची चांगली मैत्री आहे. तर न्यू कणेरकर नगर इथं राहणारे यश लोहार, राहुल गडनाईक आणि सुजल भोसले या तिघांची खास मैत्री आहे. त्यातील यश लोहार आणि क्रांतिसिंह नाना पाटील नगरातील यश सुतार यांच्यात पूर्वीचा वाद आहे. राजोपाध्ये नगरातील राजवर्धन कांबळे हा यश सुतारसोबत नेहमी असल्यानं शुक्रवारी रात्री यश लोहार आणि राहुल गडनाईक हे राजवर्धनला समज देण्यासाठी त्याच्या घरी गेले होते. यश सुतारबरोबर फिरलास तर तुला सोडणार नाही अशी त्यानं धमकी दिली. त्यानंतर त्यांच्यात रस्त्यावर वाद झाला. या दरम्यान सुजल भोसले हा दुचाकीवरून तिथं आला. त्यानं राजवर्धन कांबळे आणि यश सुतारला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी यश लोहारनं त्याच्याकडील धारधार शस्त्रानं राजवर्धन कांबळे आणि यश सुतार या दोघांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी झाले. हल्ल्यानंतर तिघे संशयित पसार झाले. दरम्यान गंभीर जखमी झालेल्या दोघांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसात तिघांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. आज सायंकाळी तिघा हल्लेखोरांना अटक करण्यात आली आहे.